एक रुपया. हे राधा दोन रुपये, हे तीन रुपये. आता एक रुपया, एक चॉकलेट दिलं एक रुपयाचं. चॉकलेट किती रुपयाचं? आणि पेन्सिल किती रुपयाची? एक रुपयाची. बाबू इकडे पहा, इकडे. हे एक रुपयाची चॉकलेट, एक रुपयाची पेन्सिल आहे. बघ आता हे एकत्र मिळवले. मिळवले म्हणजे काय करतो? बेरीज करतो. मग हे बेरीज चिन्ह आहे. कोणतं चिन्ह आहे का राधा? हे कोणतं चिन्ह आहे? चिको. हे कोणतं चिन्ह आहे? हे बघा बेरीज चिन्ह. याला कोणतं चिन्ह म्हणायचं? हे बघा असं असते बेरीज चिन्ह. एकत्र करणे, मिळवणे, मिसळणे. हा बरं, हे किती शंख आहे? आता किती शंख झाले? आता किती शंख झाले? म्हणजे एक शंखामध्ये आणखी एक शंख टाकला, दोन झाले. आणखी एक शंख टाकला, झाले किती झाले? तीन, है ना? तीन. बघा पंखा पहा तिथं दिसते. पंख्याला पाती किती आहे? तीन. पंख्याला पाती किती आहे? तीन आहे, है ना? हा ठीक आहे. ठीक आहे.